नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचा weekendkavaar आपण नेहमीप्रमाणेच घेऊन आलेलो आहोत जमुरे बजाव ताली. टॉम, ए टॉम, काय म्हणत होती तू? काय म्हणत होती? हां जमुरी, काय तू काय बोलत होती? तुम्ही लोक काय घरी बसून आरामात झोपा, झोपा काढा आणि बघा आमचे व्हिडिओ. तुम्ही फक्त बघत राहा आम्ही काय दाखवते ते, आम्ही काय करतो ते, आम्ही कुठे फिरतो ते. आम्हाला सजेस्ट करा आणि तुम्ही नुसतं बघत राहा आम्हाला. हां, आता तू पण बघत राहा, समजली का? आता मी काय बोलणार आहे ना हे पूर्ण पॉडकास्टमध्ये, ते पण गपचूप बसायचं, झोपायचं, काय वाटेल ते करायचं, लोळायचं आणि ऐकायचा. आता मी बोलणार आणि तू ऐकणार आणि बघत राहा, आता बघत राहा, ऐकत राहा. झमुरा काय म्हणाला की आज तू सुंदर दिसते, तर खाजू बेबी जरा जास्तच एकदम चढली चण्याच्या झाडावर खाजुरडी. मी मेकअप पण नाही केला आहे, मी बाबू मी मेकअप पण नाही केला आज, तर मी काय पण नाही लावला आणि मी लिपस्टिक पण नाही लावली. मग मग काय ताईसारखी दिसते, ताई ताई सुंदर आहे. <laughs> हे कोणी ठरवायचं आणि कोणी स्वतःला म्हणजे काय समजतात काय हे लोक स्वतःला? स्वतःचं शर्ट आहे ना त्या अंगावरचं, त्याला जरा इस्त्री कर जरा व्यवस्थित. आणि तू ग खाजुरडे, जरा ते केसाचं काय ते बघ, ते पांढरे काळे पण करायला तुझ्याकडे साधी तेवढी पण दीड दमडीची लायकी नाही तुझी, ते पण पैसे नाहीत. स्वतःवर खर्च करायला पण चार पैसे स्वतःजवळ नसतात, दहा रुपये पण काय खर्च करायचे असतील तर नवऱ्याची वाट बघत राहावी लागते तुला. तू काय ग? आणि ताई म्हणाला तो तुला ताई, वागणूक पण ताईसारखी देतो का तुला? शी. आणि मी सांगते तू कशी दिसतेस, ताईसारखी नाही, तू त्याच्या आईसारखी दिसतेस, आईसारखी. असा तुझा पूर्ण आकार पण तसाच झालाय, चेहरा पण तसाच झालाय आणि उकार पण तसाच झालाय, समजली का? त्याच्यामुळे ना कोण कॉम्प्लिमेंट देतंय त्याचं आधी बघायचं हुलिया, त्याचा थोबडा बघ आणि त्याच्या कॉम्प्लिमेंटला खरं समजते तू. शी, कमेंट वाचते का? तुमचेच भक्त तुला लिहायला लागलेत, जरा कमी करते. मला तर वाटतं ना हिची ट्रीटमेंट वगैरे चालली आहे, जे मध्ये मध्ये येणं वगैरे आहे ते हिच्या सायकलच्या मागे पुढे ते लोकं येतात. आणि ते पिशवी एक होती येलो कलरची, बहुतेक ती फाईल वगैरे असावी हिची आणि हिच्या बहिणीची, कारण हिची बहिणीचं पण आता असंच झालेलं आहे. दोघींचा चेहरा मोहरा आकार उकार सगळं सारखंच झालेलं आहे. हिचं वेगळ्या पद्धतीने हिचे स्किनचे इश्यूज झालेले आहेत आणि तिच्या बहिणीच्या आता मला वाटतं चेहऱ्याच्या रस्त्याचं डांबरीकरण करण्याची गरज आहे, जरा जास्तच खड्डे वाढत चाललेत. सो दोघींचं पण काही अवतारच झालेला आहे. आणि ती तर दुसरी तर काहीतरी अति लाडात येते, म्हणजे ही पण तशीच आहे, पण हा चोमूचंद चोमू चपाटी असल्यामुळे तिला एवढं उडता येत नाही. आणि तिचा तर पहिले जरा बरा वाटायचा तो, पण त्याला जे मी नाव दिलं आहे ना सत्यानाश, तो तसाच आहे. सत्यानाश आहे त्याचा, पूर्ण उल्हास आहे. काय ते वागणं, काय ते म्हणजे निब्बा निब्बी पण बरे त्याच्यापेक्षा तरी. आपलं वय काय, आपण वागतो काय. म्हणजे मुलं आजकाल आहे ना, हे कसं लोकांना असं झालं आहे की आपल्याला मुलं नाहीत ना अजून, किंवा आपली मुलं लहान आहेत ना, म्हणजे आपण अगदी चाळीशीत वगैरे असलो, पंचेचाळीशीत वगैरे असलो आणि आत्ता आपली आत्ता लेट मुलं झाली आहेत आणि अशी तीन चार वर्षाची मुलं आहेत, तर त्यांना वाटतं अभी तो मैं जवान हूँ. आणि एकदमच एकदम आपण एकदम तारुण्यात आत्ताच पदार्पण केलं आहे. आता तसं तर ह्या दोघी काही एवढ्या म्हाताऱ्या कोताऱ्या नाही आहेत, ते वागतात त्या गोष्ट वेगळी आहे, पण हिची बहीण तर अत्ती करते, अत्ती. इतकं तर म्हणजे क्रिंज लेवलचं आणि असं वागणं तर कॉलेजमधल्या मुली पण असं वागत नसतील इतका इतक्या लेवलचं असं हिचं बोलणं वगैरे, अति लाडात येणं. आणि त्या तर त्या सत्यानाशला काय कळतं का, जेव्हा तो रूममधनं बाहेर आला, म्हणजे ही बाहेरच उभी होती हे हिची बहीण, आणि मग ते चालू होतं की कोणतरी तयार झालं आहे, कोणतरी ब्युटिफुल दिसतंय असं तसं. आणि मग हा मुद्दामून दरवाजा उघडतो आणि ती पॅन्ट असं वर करत, ती पॅन्ट सावरत असा दरवाजात येऊन असा उभा राहतो आणि परत असा त्याच्यावरती तो जोक क्रिएट करतात हे लोक आणि हसतात. त्याचा अर्थ काय होतो माहिती आहे का रे तुला? हां सत्यानाश, हां पिट्टा पडू दे तुझा सत्यानाश, तुझा होऊ दे चांगला. काय म्हणजे बोलावं ह्या लोकांना, हे फालतूगिरी करतात ह्या लेवलचे, इतकं घाणेरडे आडून आडून फालतूगिरी करणारे थर्ड क्लास लेवलची चीप माणसं आहेत ही. ते असं आपली बायको बाहेर उभी आहे आणि आपण एक नवरा असं पॅन्ट असं नीट करत असं, म्हणजे आपण आता पॅन्ट घालतोय असं करत असं बाहेर येतो, असं मुद्दामून असा एक भास क्रिएट करतो आणि बाकीचे सगळे हसतायत. हा काय लेवलचा जोक आहे आणि हे काय लेवलची ही विकृती आहे रे सत्यानाशा. होत तर काय नाही तुझ्याने, पॅन्टच घालती, समजलं ना? जास्ती काय फालतूगिरी करू नको आणि ऑन कॅमेरा दाखवू नकोस. तू पण तसलाच आहेस, तुझा पण हालत नाही पाळणा म्हणते मी. दोघांचं पण तसंच आहे, कारण मला वाटतं हे दोघेच्या दोघे पण तसेच आहेत विकृत, आणि म्हणूनच ह्या लोकांचं ही हालत आहे. सुधरा रे सुधरा बेशर्मांनो. लोकांना तर येडा बनवतातच, पण स्वतःच्या जरा स्वतः बघा आपण कसे वागतो, काय करतोय. आणि ह्याचं काय की लोक लोकांचा डायलॉग असा आहे की हम अकेले आए थे अकेले ही जाएंगे, मैं सबको लेके जाऊंगा. हां, तू सबको ही लेके जाएगा. आता तू पहिले तर तुझ्या आईला गिळलीस, तिचं जे काही आहे ते सगळं गिळलंस, त्याची वाट लावली, बारा वाजवले, तीन तेरा केलेस त्याचे. हां, ते करून तुझं आता पोट नाही भरलं तर आता बायकोच्या त्या बहिणीला, साडूला, आईला सगळ्यांना आणलंय, त्यांना एक्सपोज करतोय. म्हणजे मी काय एकटा शिव्या खाऊ ना, ह्या लोकांना पण शिव्या खाऊ दे. तर तीच तुझी नियतच तसली आहे.
म्हणजे तू स्वतः तर तसा आहेसच, स्वतः तर शिव्या खाण्यासारखा आहेसच, पण अजून इतरांना आपल्या फॅमिलीमधले पण माझ्यापेक्षा कसे बदसे बत्तर आहेत त्यांना दाखवतोय, त्यांना एक्सपोज करतोय. मी एकटा का मरू ना, माझ्याबरोबर तुम्ही पण मारा. हीच हीच ह्याची वृत्ती आहे. आणि ते कुठे ना कुठेतरी सत्य बाहेर निघतं, ते तसंच झालं आहे ह्याच्या बाबतीत. जावई आणि मुली तर गॉन केस आहेतच, पण आई तर त्याच्याहून महा महा गॉन केस, फुल गेलेलीच केस आहे ती. काय तर म्हणे, खा खा कसले ते बटाटे खाते, बटाट्याने काय होत नाही, कांदे खा कांदे, कांदे खाशील तर होशील. हम्म, ते हिला माहिती आहे बरोबर, पोचलेली आहे ना, हिला माहिती आहे काय खाल्ल्याने काय होतं ते, कांदे खाल्ले की वांदे होतात. म्हणजे आई अशी आहे, मग पोरी अशाच असणार. आणि जावई पण एकदम चुनचुन के. लास्ट टाइम बघितलं ना गाडीमध्ये, तुम्ही कधी पण नोटीस करा, ही बसलेली असते तिच्या नवऱ्याच्या बाजूला, जावयाच्या बाजूला, आणि कशी विचित्र वागत असते. म्हणजे तो जावई घाबरतो हिला, या बाईचा काही भरोसा नाही, इसको कोई भी चलता है अशा टाईपचं. म्हणजे बोलू नये ना, पण बोलायला लावतात हे लोकं. ह्या लोकांचं वागणं बोलणं शी, घाणेरड्या लेवलची घाणेरडी माणसं आहेत ही. एरवी तर खाजुर्डी कोणालाच बसायला देत नाही पुढे, कोणाला म्हणजे कोणालाच नाही. का तर हिला गाडी लागते, मग हिला मागे नाही, मागे त्रास होतो म्हणून ही पुढे बसते, हे हिचं कारण. म्हणजे अगदी पुरुष असला तरी त्या त्या झाईला तर दोन अनोळखी बायकांच्या मध्ये त्यांच्या कुशीत बसवतात, ते ह्यांना चालतं. मग कोणीही असू दे, अगदी कोणीही गेस्ट पण असले तरी गेस्ट पण पुरुष असला तर तो मागे बसतो, पण खाजुर्डी जरा पण मागे बसत नाही, किती काही होऊ दे. मग आता कशी, आता कशी मागे बसली ग? हां, आता कसं त्या दुजाला दिलं बसायला पुढे. आणि ये बाबा ये, तू काही रिकमेंड करू नको, रिकमेंड अजिबात काही करू नको आणि काही दाखवू नको तू. आणि बाबा हा जिथे शूट करायला येतो ना त्या गाडीवाल्यांना किंवा ते रेकडीवाले जे पण कोणी जे दुकानदार, त्यांना माझी एक कळकळीची विनंती आहे, ह्याला काही सांगा बाबा तू खा, पोटभर खा, पण आमच्या इथे शूट वगैरे काही करू नको, कारण त्याच्याने तुमची बदनामी होते. ह्याची टेस्ट आणि ह्याने रिव्ह्यू दिला म्हणजे लोकं समजणार की फालतूच आहे हे, लोकांचं हे ह्याचं गणित आहे, इक्वेशन आहे. कधी चुकून माकून हा तुमच्याकडनं सबस्क्राईब करून घेतो ना, तर तेव्हा ना त्याचे रोस्ट पण व्हिडिओज बघत जा, त्याच्यातनं तुम्हाला कळेल. आणि ह्याच्याबरोबर ह्याच्या तोंडून जर तुमची तारीफ झाली आहे म्हणजे लोकं तुमच्याबद्दल काय ग्रह निर्माण करून घेतील, काय तुमची लायकी राहील लोकांसमोर, काय तुमच्या फूडचं टेस्ट आणि कसं असेल ह्या लोकं विचार करतील, ते एकदा बघा. हा प्रमोशनच्या नावाखाली तुमची वाट लावतोय वाट. तो बोलतो ना, मी मैं अकेला क्यों, सबको साथ लेके जाऊंगा, सबको लेके जाता है वो. तर त्याच्यापासून लांब राहा. आणि हा कसा कोणाला काही शूट वगैरे करायला देत नाही स्वतःच्या इथे, हा फक्त एकटाच मालक, चालक मालक. तसं तुम्ही पण जरा काहीतरी स्वतःचं ठेवा. ह्याला सांगा, ए इथे शूट बीट काय करायचं नाही, आम्हाला नको, आम्हाला गरज नाही तुझ्या प्रसिद्धीची, प्रसिद्धीच्या नावाखाली आम्हाला बदनाम करतो फुकटचा. आणि अजिबात ह्याला शूट करायला देऊ नका, सांगते मी खरंच, मस्करी नाही करत आहे. एक नंबरचा केळे आहे तो, बघितलं ना, केळ्याने केळं घेतलं गुलगुलीत बुलबुलीत आणि थुलथुलीत.
पिकलेली केळी खातो तो. आणि सगळे जेव्हा घरात आतमध्ये बसले होते, नाश्ता वगैरे चाललेलं, सगळेजण गप्पा गोष्टी करत होते, ते हे झाई काय झाईचं एक प्रकरण मला काहीतरी विचित्रच वाटतं. कुठे ते बाहेर काहीतरी अजीब त्यांचा अवतार, काय ते केस, काय ते कपडे, म्हणजे असतात असे माणसं अशी अंगकाठीने आणि असे विचित्र, पण त्यांचं ना काहीतरी काहीतरी विचित्रच प्रकार आहे. हे खरंच मला ना ह्यांच्या घरात त्यांना कोणच काय बरोबर वाटत नाही आणि मला ते झाईबद्दल पण काही सहानुभूती अजिबात वाटत नाही. काय चाललेलं असतं, काय कुठे उभे असतात, कधी काय त्यांना काय गडी म्हणून ठेवलं आहे घरात की काय करायला ठेवलं आहे, काहीच कळत नाही मला तर. आणि ती खाजुर्डी तिला सांगितलेलं शूट करायला, तिथं एक महाभयंकर. आणि ह्या सीझनमध्ये कोण येतं फिरायला एवढ्या भर उन्हामध्ये, ते ऊन बघूनच नकोसं झालेलं. आणि काय ते बीच आणि काय काय कोण जातं, कोण आहे कोण आहे ते मठ्ठ लोकं, हे बघून आहे ना कोण येणार, जे येण्याचा विचार पण करत असतील ते पण नाही येणार. काय प्रकार होता तो. आणि ती तर म्हणाली ना मी जास्तच लाडात येते, जसं काय कुठे पण गेलं तर हनीमूनला आल्यासारखीच बिहेव करत असते, फोटो काढते आणि काय काय फोटो बिटो ठीक आहे एका लिमिटपर्यंत, पण हे काय आहे बरोबर नाही आला. अरे जशी माणसं असणार तसं तसाच फोटो येणार ना. स्वतःला बघ आधी बरोबर आहेस का, तू बरोबर असशील तर फोटो बरोबर येईल. तुझा नवरा बघ ढेरपोट्या, त्याचंच पोट वाढतंय, जिचं वाढायचं तिचं तर काय लक्षणच दिसत नाही, नुसतं बाकीचं सगळं वाढतंय पोट सोडून. तर ते त्याला बघ कसा आहे तो, कसा तो दिसत होता, सत्यानाश, त्याचा पण काय अवतार झाला आहे. आणि स्वतः बघ कसं तुझ्या खड्डा खड्ड्यांचं डांबरीकरण करण्याची गरज आहे, चेहऱ्यावरचा म्हणते मी तर ते पण. आणि सगळं काही म्हणजे मला काही कोणाला बॉडी शेम वगैरे करायचं नाही आहे अगेन, पण हे लोकं असं दाखवतात ना की आम्हाला असं लागतो तसं लागतो आणि हिचं मनच भरत नाही, मग अजून अजून अजून. अरे मग म्हणून मला बोलायला लागतं की तुम्ही स्वतः जे लोकांना पोर्ट्रे करण्याचा प्रयत्न करता की आम्ही एवढे सुंदर आहोत, आम्ही एवढे बेस्ट आहोत आणि आमचं काय आम आमची बातच काहीतरी और आहे वगैरे, आणि म्हणजे माझीच लाल संघटनेचे अध्यक्ष बनण्याचा जो प्रयत्न तुम्ही स्वतः करता ना, त्याच्यावरनं तुम्हाला ही जाणीव करूनच द्यावी लागते की बाबा एकदा रियालिटी चेक घ्या. म्हणजे स्वतःच्या प्रेमात असावं, पण इतकं पण चुकीच्या गोष्टीत किंवा चुकीचं आपल्याबद्दल समज नसावा माणसाला. तर जरा खुद की शक्ल देखो, शक्ल के हिसाब से ही फोटो आएगी. हां, एडिट बिडिट करून मग ते करता येईल तुम्हाला, पण एकदम पहिल्याच ह्याच्यामध्ये पिक्चर परफेक्ट येण्यासाठी ना आपण आधी परफेक्ट असावं लागतं. आणि ते मोदक वगैरे की खा ना खा ना खा ना खा ना, तू खाल्लंच पाहिजे, खा ना खा ना, नाही तर माझ्यासाठी नाही खाते, त्याला वाटतं की मी खायला पाहिजे, मी खायला पाहिजे. हे कशाला ॲक्सेंट कशाला, तू कुठली काय मोठी हां विक्टोरिया आहे, क्वीन विक्टोरियाच्या खानदानातली आहे हां, की विक्टोरिया बारमध्ये काम करणारीच्या खानदानातले, कशाला ना कशाला बोलायला, कशाला फालतूची ओव्हर ॲक्टिंग. खा ना खा ना खा ना गपचूप, नाही तर मग उगाचच दुनियाला पिढी का दाखवते. खुजाची बहीण दुजा, खाजुर्डी खुजा, तिची बहीण दुजा. आणि काय कोंकण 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 नसतं ते, कोकण असतं.
ते गोवन वगैरे तो जो गोवा साईडचा पट्टा आहे ते कोंकणी भाषा जी आहे त्याच्यामध्ये ते कोंकण म्हणतात, मराठी भाषेत कोकण म्हणतात. तुम्ही नक्की कुठल्या म्हणजे ॲक्सेंट मारायचं तर काय नीट तरी काहीतरी नीट तरी शिका. उगाचच आणि मी कोकणात आलं तर कोकणात, कोकणात नाही कोकणात आलं तर उगाचच आहे ना आमच्या कोकणाचं नाव नका खराब करू. एकतर ऑलरेडी म्हणजे लिटरली इकडे येऊन आणि आमचं असं आणि आमचं तसं अगं बाय असं बाय करून हे सगळं हेल काढून बोलून असं सगळं करून ते आपण कोकणी असण्याचा ते जे दाखवतात ना तेच असह्य झालं आहे. आणि अजून नको नका वाटलं, समजलं ना? नाही तर मी तुझी टाक्की टिक्की टाक्की टिक्की अल्ट्रा प्रो मॅक्स लेवलवर करेन झमुऱ्या, समजलं ना? तुझ्या बायकोला सांग, जास्ती लाडात येऊ नको, जास्त ॲक्सेंट झाडू नको, जिथली आहेस ना तिथलंच जे आहे तशीच राहा. उगाचच जास्त कोकणी बनण्याचा प्रयत्न करू नको, नाही तर तुझी असं भोकणी करून टाकेन ना, कळेल मग. साधं वाढण्याला वाढणं म्हणतात हे पण ह्यांना नाही माहिती की बाबा वाढा वाढ, जसं हवं तसं वाढ आणि जितकं पाहिजे तितकं वाढून घे, टाक टाक टाक, जितकं हवं तितकं टाक. ही कुठली भाषा? टाक काय टाक, कुत्रं आहे का टाकायला? वेफल म्हणे वेफल, वॉफल असतं ते, काय आहे वेफल? काय आवडतं मला? वेफल आवडतं, वेफल. अरे काय तुम्ही जे खा खाण्याच्या पदार्थाचं नाव घेऊन आपण जे खूप मॉडर्न असल्याचा जो आव आणता ना ते नाव तरी आपण नीट घेताय, ते नाव घेता येत नाही आणि मोठे वेफल खातायत. वेफर खाण्याची लायकी नाही तुमची. ते माहिती आहे ना सेटाफिल, ते क्रीमचं त्याचं मीम आलं आहे की मैंने तो सेटाफिल मांगा था, ये ये सीताफल लेके आया, तसं ह्यांची गत आहे. वेफल वेफल म्हणून कोणतरी यांना वेफर आणून द्यायचं, नाही तर वेफर बिस्किट आणून द्यायचं, वेफल म्हणे. अरे तुम्ही स्वतः किती वायफळ आहे ना ते बघा आधी, तुमची वायफळ बडबड थांबवा. खाजुर्डी बरोबर बोलत होती की आपलं घर म्हणजेच एक हास्य जत्रा आहे, हास्य जत्रा नाही आहे, म्हणजे खरं वेड्यांची जत्रा आहे, वेड्यांची. एक पण धड नाही आहे, सगळेच्या सगळे पूर्ण खानदानच पागल खानदान. कशी ती कचाकचा भांडत होती आणि कसं ती ती पोरगी, दोन मुली दोघी अशा विचित्र आहेत. एक आहे तिला तर नवरा पार येडाच बनवतो, त्याला असली बायको पाहिजे होती. ती तुझी बहीण आहे ना तिला जरा चार शब्द जरा अकलेचे जरा शिकव जरा, काय येडेपणा करतेस ते आणि काय ते ना, तूच तूच जरा बहिणीच्या नात्याने नुसतं असं स्टाईल मारण्यापेक्षा ना जरा आपल्या बहिणीला जरा सुधरव, तिला स्वतःसाठी काहीतरी करायला तेवढं तरी शिकव, तिला ॲटलिस्ट स्वतःचं काहीतरी अस्तित्व आहे ह्याची जाणीव तरी करून दे. तुला तर माहिती आहे ना कशी होती आणि काय झाली, आम्ही तर बोलतोच, पण तू तर स्वतः बघते ना, जरा शिकव, नुसतं तिच्याशीच भांडू नको. काय तर म्हणे की हे मला काही बघायलाच मिळालं नाही, हिने तर आधीच घेऊन टाकले ना खांदे बटाटे, हिने आधीच सगळं घेऊन, मग मला एवढं वजन एवढा सगळा बोजा घेऊन मी काय बघणार, मग मला काहीच बघायला मिळालं नाही, नको मला नाही, हम लोग जाएंगे ना, हम लोग जाते ना उधर और है, हम लोग उन लोग को जाने दे, मैं तेरे को घुमाती हूँ ना, नको मला काय नको. मग तू परत असं करणार म्हणजे <laughs> काय होतंय, काय प्रकार होता.
अरे शिकव तिला, ती अशी झाली आहे मॅड, कारण का हिचं तिचा नवऱ्याने तिला येडा करून टाकलंय. तिला असं वाटतं आपला बाबू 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 लावतो साबू. ते सांग जरा तिला, बाबू कसा काटतो तिचा तो. Sorry guys, ignore my voice, कारण माझा पूर्ण अजून पण रिकवर नाही झालं आहे पूर्णपणे, तर त्याच्यामुळे पण मी प्रयत्न करते. सो अगेन सॉरी आवाजासाठी, ज्या प्रकारचा आवाज माझा आहे त्या प्रकारचा म्हणजे आता येतो आहे सध्या. ते काय खाऊ गल्ली दाखवायला गेला तिथे पण ते पावभाजी, तो पण जे जे ह्यांच्या ओळखीचे असतात ते पण इतके ओव्हर ॲक्टिंग, इतके ओव्हर ॲक्टिंग मी बोलले ना ह्याचे हे हा जे गोष्ट दाखवेल ना तिथे तर कोणी रेकमेंडेशन तर जाऊच दे, कोणी जाणार पण नाही त्याची तर. आणि लिटरली असे लोकं पण असे ओव्हर ॲक्टिंग करायला लागतात ना, काय तर काय तो तवा आणि त्या तव्यावरती लिटरली पुसतोय तो पाव, असं वाटत होतं तवा पुसतोय पावाने, इतकं त्याच्या अंगात आलेला आणि जास्त जोमात आलेला तो पावभाजीवाला. शी, कुठून कुठून शोधतो रे हा स्वतःसारखे केळे लोक, पिकलेली केळी शी. आणि तिथे पण खा खा खाल्लं सगळं, काय काय ते घेतलं पावभाजी आणि त्याच्यानंतर मग मोमोज आणि हे ते, आणि मग घरी येऊन थाळी खातायत. म्हणजे लिटरली म्हणजे धाम धूम धडाम कार्यक्रम यांचा फुल ऑन चालू असणार. काय म्हणजे तो कार्यक्रम तो तर चालूच आहे इन प्रोसेस. हां, ते तर ही पण म्हणाली आपली टॉम पण म्हणाली की मी बरेच दिवस तुम्हाला रेसिपी नाही दाखवली, कारण आमच्या इथे होमस्टेमध्ये वेगळे वेगळेच पत्रास्टेमध्ये कार्यक्रम चालले आहेत ना आजकाल. हां बरोबर, कार्यक्रमच चालले आहेत, दोन कपलचे कार्यक्रम. पण ते कार्यक्रमचा काय बाबा क्लायमॅक्स होतच नाही आहे मंडळी. <laughs> काय बोलू आता मी ना, तुम्ही समजून जा, तुम्ही हुशार आहात. आणि ती बहीण गाडीत बसल्याबरोबर कसा हिचा जीव नुसता चुरचुरला बघितलं खाजरुडीचा. ए बाबू नको बाबू, तुझी गाडी खराब करून टाकेल ती बाबू, खराब करून टाकेल म्हणजे काय ती दूध पितं बाळ आहे की काय करणार आहे तिकडे, हागणार आहे की ओकणार आहे की काय करणार आहे खराब करून टाकायला. किती ते माणसाने काय नको तुझी ती गाडी, तुझं लाईफ बघ आधी पूर्ण खराब केलंय तुझ्या बाबूने, ते सावर आधी, ते साफ कर, नंतर मोठ्या गाडीच्या गोष्टी दाखव. हिला ना म्हणजे असं काहीतरी असं इतकं मटेरियलिस्टिक गोष्टी आणि सगळं असं बघून ते तर ते तर नाहीच आहे. म्हणजे हिच्या मटेरियलिस्टिक गोष्टी ज्या हिला असं वाटतं आपल्याकडे भारी आहे ते तर कचराच आहे, पण हिला उगाचच असं काहीतरी वाटतं आणि आपल्या बाबूने आपल्यासाठी काय केलं आहे आणि काय नाही, आणि मी कसली राणी आहे पत्रा स्टेची बंगल्याची मालकीण असं वाटतं हिला, खटाऱ्या बंगल्याची. आणि ह्याला तर आता जबरदस्त त्याच्याकडे काही बुकिंग नाही आहे, किती क्लॅरिफिकेशन देऊ दे, मी बि बिझी असतो हे ते वगैरे, जर ह्याच्याकडे बुकिंग असेल तर हा दाखवण्याशिवाय राहणारच नाही. त्याच्याकडे बुकिंग नाही आहे, ते व्हिडिओला पण काही व्ह्यूज येत नाही, तर ह्याने हेरलं आहे की आता काय दोन गोष्टीच आपल्याला वाचवू शकतात, एक तर मम्मीची फ्लॉप रेसिपी, ती पण म्हणजे कोण भीक नाही घालत आजकाल, सगळ्यांना समजून गेलेत, पण तरी पण एक ट्राय म्हणून ते एक. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फेक थंबनेल नाही तर टायटल जे जे टायटल बघून मागच्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज आले तर असं मुद्दामून टायटल द्यायचं, जसं की आम्ही फसलो बिसलो आणि काहीतरी आतमध्ये फालतूगिरी करायची. हे ह्या पक्क्या या क पकलेल्या केळ्याने ओळखले. हां, तर त्याच्यामुळे हा बरोबर असा फालतूगिरी करत असतो. त्याशी काय आम्ही फसलो, मला फसवलं काय ते, आणि आतमध्ये फालतूगिरी याचं कुठले तरी ते रील आणि हे ते बघतो आणि त्याचंच काहीतरी हुशारी दाखवत असतो. हे तर आम्ही ना लहानपणी करायचो, समजलं ना. एक दोन हाताला बोटं किती, दहा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. रिव्हर्स काउंटिंग कर, दहा नऊ आठ सात सहा सहा. अच्छा इथे सहा आहेत आणि मग हे दुसऱ्या हातात किती, पाच. सहा आणि पाच अकरा. अरे असे कसं झाले अकरा? हे सब है ना हम लोग चौथी में करते थे, समजलं का रे? चो चू गप ना गप ना, चौथी फेल. तुम्हाला कटलं मंडळी, मी संस्कारी आहे, मी असं नाही बोलत, तोतिया बोलते मी. आणि ह्याला साधे साधे शब्द आठवत नाहीत. म्हणजे माझं असं फ्युचर प्लॅन किंवा माझं असं प्लॅनिंग असं रेडी असतं, तर हा म्हणतो माझं असं ते पुढचं जे व्ह्यू आहे, व्ह्यू तो क्लिअर असतो, व्ह्यू व्ह्यू क्लिअर असतो जिथे असायला पाहिजे तिकडे. तर तुझे तर अरे र र निशाणा चुकला, नेम चुकला, असं तुझा नेम लागत नाही. मग तेव्हा कुठे जातो तुझा क्लिअर व्ह्यू? हां, भुरसट होतो. चष्मा लाव, चष्मा लावून करत जा. म्हणजे काम म्हणते मी, काम चष्मा लावून करत जा म्हणजे इकडे तिकडे पडणार नाही. जिथे जागेवर ज्या म्हणजे आमटीमध्ये भात, भातात आमटी असं असं नाही हा पडणार ना. नीट असं व्यवस्थित जिथे जी गोष्ट आहे ती बरोबर तिकडेच त्याच जागेवर वाढली जाईल, असं तुझ्या भाषेमध्ये टाकली जाईल ते म्हणते मी. नीट टाकत जा बरोबर, असं नेम लावायचा असा, नाहीतर मग गेममध्ये मजा नाही येत. <laughs> म्हणजे गेम हरतो ना मग आपण, काय प्राईज वगैरे नाही मिळत मग त्याच्यामुळे. समजलं का रे टकल्या, चुप. आणि आमचं आम्ही स्टे असं बंद ठेवतो, हे जनरली आम्ही असं करतो, हे असं पॉसिबिलिटी आहे. तर पॉसिबिलिटीला हा टेंडन्सी म्हणतो. म्हणजे अशी टेंडन्सी असते की असं ऑगस्टमध्ये वगैरे पावसामुळे आम्ही बंद ठेवतो, ही आमच्या टेंडन्सी आहे. टेंडन्सी आहे रे. नाईट कॉलेज रिटर्न, तू कुठल्या, तू शाळेचं नाव बिलकुल सांगू नका, बिलकुल सांगू नको. मोर्चा आणतील लोक तिकडे बसतील, ह्याला कसा काय पास केला, ह्याला कसं काय त्या शाळेने ह्याला ढकललाच आहे. मी तुम्हाला सांगते काय मंडळी, नको रे बाबा, हा नको, हा जाईल तिथं. ते शिक्षक पण परेशान झाले असतील म्हणून म्हणाले असतील जाऊ दे याला, निकाललं ऑडियन. तुला आंबे विकायच्या तादमध्ये सांगत असतो तीनशे रुपयाला मिळाले, चारशे रुपयाला मिळाले. लास्ट टाइम माहिती आहे ना तुझा काय, एका दिवसात धंदा बांध. तर तू हिंमतच कर आणि त्याच्यातले खराब बिराब निघू दे. नाही तुझी टाक्की टिक्की केली ना बघ, एका दिवसात नाही, ह्या वेळेला तुझा अर्धा दिवसातच तुझा बाजार उठवते बघ मी. आणि ह्याच्या आईची ती ढापलेली रेसिपी मटणची रेसिपी बघून चिकन चिकनमध्ये करून दाखवते, पण ते इतकं रटवलेलं आहे, इतकं रटवलेलं आहे, इतके वेळेला ती रेसिपी तरी ती चुकते, ते चुकतेच, पण इतकं म्हणजे स्वतःला असं म्हणजे ही माझीच रेसिपी आहे हे ठासून दाखवण्याचा हिचा प्रयत्न असतो ना की मटणाला पण सॉरी चिकनला पण ही मटण बन बोलते. म्हणजे चिकन मटण सारखंच असतं, चिकन म्हणजे मटणच आहे आणि मटण म्हणजे मच्छीच आहे आणि मच्छी म्हणजे तुच्चीच आहे आणि तू आहेस लुच्ची, लुच्चीच आहेस तू. काय बडबडत असते, काय करत असते आणि ते खोटं खोटं हसणं आहे. <laughs> मी तर घाबरले, मी तर घाबरली, मला तर असं झालं, मला तर वाटलं की माझा तर बीपी शूट झाला. अरे शूट झालं, गचकली का नाही ग तू? हां, धरतीला भार कुठची, कशावर पण काही जोक मारत असते. त्या दिवशी तर तुझा पोरगाच म्हणाला ना की तिथे मम्मी पडली तर मम्मीला वाटलं की मी कुठे आहे, हाय मैं कहाँ हूँ, मैं इधर हूँ की मैं ऊपर हूँ, मैं पोच गई. अरे तसं का ग तुला असं वेळोवेळी काय तू एवढी स्वतःला शेपणबाई माहिती आहे ना स्वतःचं कसं ढापलेली रेसिपी लोकांना दाखवत असते. काही कशाला काही म्हणा, कशाला काही खा. अरे तुझ्यासारखं येडे वाटलो का तू? तुझ्या काय म्हणतात ती ती मुलगी आहे विगिणबाई, तिला मुलगा समजून वाढवलं, एवढं दुनियाला ताप करून ठेवला डोक्याला सगळ्यांच्या, काहीतरी फालतू जन्माला घातला बकासूर असा, तर त्याला भूक लागली तर कच्चाच खाऊन टाकेल असं स्वतःच म्हणते. आणि की वाट बघवत नाही आणि असं चिकन बघितलं की काहीतरी होतं असं तसं. मग कर ना, कर ना, बकवास बंद कर आणि पटपट कर आणि आम्हाला नको दाखवूस, दाखवण्यात पण वेळ नको घालूस. ते बनव आणि खा आणि ते तुझ्या त्या बकासुराला खायला घाल एकदाचं, फालतू कुठचे. अरे ढापताना पण जरा ढापणे ढापलेली गोष्ट पण दाखवणं ना सगळ्यांना जमत नाही, तुम्हाला तर नाहीच नाही, तुम्हाला तर काय जमतं ते सांगा रे, काहीच जमत नाही, कसली लायकीच नाही तुमची. फुटा चल फुट, चुप चुप चुप, एकदम चुप, शडाप. आणि काय हाताच्या हाताने करायचं, हाताची चव येते हो. आणि हाताला जे लागलेलं असतं ना, जे इथे तिथे हात लावते तुझी खाजुरडी सून, आणि तू पण तू पण हात लावते कुठे कुठेला अडकलेलं काढत असते, त्याची पण चव उतरते स्पेशल, म्हणून एकदम टेस्टी टेस्टी होतं. शिंकली ती, बघितलं कसं शिंकली आणि तसंच मग राहू दे ती ती पण म्हातारी पण एकदम बिथरली की अरे काय मग झालं का, झालं रेकॉर्ड, हां राहू दे राहू दे, हिला विश्वास आहे ना फार. बाबू कट लावेल, बाबू बाबू एडिट एडिट बाबू एडिट. त्या दिवशी त्या झाई काकांना पण काहीतरी फालतू बोलली होती ते मांडीवरनं, काय बोलत होते काय माहिती, म्हातारी पण एक नंबरची थिल्लर म्हातारी आहे, काहीतरी बोललेली तेव्हा पण एडिट हा बाबू एडिट एडिट बाबू एडिट तर करतच नाही आणि ते बोललेलं पण ठेवतो त्याच्यामध्ये, असला नालायक बाबू आहे पकलेला केळ्या. आणि जेव्हा तो म्हणाला मीठ जास्त झालं तेव्हा कशी फाटलेली हा हातभर, हां कारण हिला माहिती होतं आपण शिंकलोय ना तर ते एक्स्ट्रा होऊ शकतं. बाबू बाबू काय बाबू, मी तर घाबरली ना बाबू. अरे मठ्ठांनो, हे जे जातात ना भिकार भक्त, त्यांनी बघा जरा यांचे प्रताप बघा, यांचं वागणं बघा, यांचं बनवणं बघा आणि काय ते ह्यांची स्वच्छता बघा, हायजीन बघा. जे कोण बोलतात ना, त्या दिवशी पण बोलत होते स्वच्छता एक नंबर स्वच्छता.
ह्याच्यावरून तुमचा दर्जा ठरतोय, तुमची लायकी ठरते. समजते का तुम्हाला? नाही समजणार, कारण तुम्ही आहातच त्या लायकीचे. पण माझी जी मंडळी आहेत त्यांना ही रियालिटी ऐकायला आवडते म्हणून मी परत परत बोलत असते. बाकी तुमच्याकडनं तर मला अजिबातच काही अपेक्षा नाही आहे भिकार भक्तांकडनं, कारण तुम्ही आहातच त्या लायकीचे, तेच खाण्याच्या लायकीचे. फक्त तेवढंच नाही तर तुम्ही ते ते खाल्लेलं जे बाहेर काढून जेव्हा येतात ना, तर त्याच हाताने कालवलेलं पण खाण्याच्या लायकीची ती तुमची लायकी आहे. तर खा खा, तेच खा, tasty tasty, very very tasty tasty. आणि सगळ्यांना रिव्ह्यू द्या आणि हायजीन वगैरे बोला, कारण हेच आहे तुमच्यासाठी, हीच हायजीन आहे, हेच स्वच्छता आहे, हेच छान आहे. मस्त मस्त ना. लास्टली ह्याला इतका माज आहे, इतका माज आहे ह्याला, तर म्हणजे ह्याची ह्याची इकडे ते तेवढे तर ह्याची औकातच नाही आहे की हा काय टी व्ही आणि हे सगळं काही दुनिया आणि काय बघेल ते, तर ह्याच्याकडनं अपेक्षाच करणं चुकीचं आहे. पण काही गोष्टी असतात जे आपल्याला आपल्याकडे टी व्ही वगैरे नसलं तरी माणूस एक स्वतःला अपडेटेड ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर ह्याला कोणीतरी त्या दिवशी लिहिलं होतं की तुम्ही एकदा तरी मेन्शन करायचं होतं जे काश्मीरमध्ये भ्याड हल्ला झाला त्याच्याबद्दल थोडं तरी काहीतरी तरी तुमचं काहीतरी वेगळंच चाललं आहे, तुम्ही वेगळ्याच दुनियेचे आहात. तर त्याच्यावर ह्याने रिप्लाय केला होता की नाही सांगायचं आहे आम्हाला, तुम्ही सांगितलं ना thank you, तुम्ही सांगितलं ना thank you. म्हणजे किती ना किती माज असावा. आणि अशा लोकांना, अशा लोकांचे व्हिडिओ तुम्ही सपोर्ट करता, अशा लोकांना बघता, अशा लोकांना. आणि राहिला प्रश्न तो कुठल्या दुनियेतला आहे, तर मी पहिल्यापासनं नरड्यापासनं ओरडून सांगत आहे की तो गॉंगॉंगच्या दुनियेतला आहे. गॉंग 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 गॉंग. तिकडच्या लोकांना पण आता काहीतरी थोडं मला वाटतं गॉंगॉंगच्या दुनियेत, मंगळावरच्या दुनियेत आणि कुठल्या कुठल्या दुनियेमध्ये त्यांना पण काहीतरी थोडंसं माणुसकी असेल, माणुसकी नाही तर एलियनकी असेल, काहीतरी तरी असेल ना त्यांच्या दुनियेतली. हां, पण ह्याला तर ते पण नाही आहे, हा वेगळा आहे, ह्या पृथ्वी तलावरच्या राक्षस गणातला हा आहे. इतकंच मी म्हणेन ह्याच्यासाठी. कसलं नाही त्याला कोणाचं काही ह्याचं चालू राहिलं पाहिजे. आणि तुमच्यासारखे जोपर्यंत आहेत ना इतकं समोर दिसून पण असल्या व्यक्तीला सपोर्ट करणारे आणि त्याचं गुणगान गाणारे, तोपर्यंत हे असंच होत राहणार आहे दुनियेमध्ये. माणसाला माणसाचं काय नाही. आता मी परत बोलले ना ते कॉन्ट्रोवर्शियल होईल, ते जाती धर्म आणि हे ते करण्यापेक्षा ना हे हे जे आहेत हे समाजकंटक आहेत, ज्यांना समाजाशी काही घेणं देणं नाही आहे. ही विकृती आहे, हे समाजघातकी लोक आहेत. हे लक्षात ठेवा आणि विचार करा यावर थोडा. So that's it for the today's podcast मंडळी. भेटू आपण उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. आणि आजच्या पॉडकास्टचा एंड नेहमीप्रमाणेच उखाण्याने. तर आजचा उखाणा घेतलेला आहे Anjali dot dot two hundred यांनी. थाली खायला गेस्ट आले त्यांनी टेबलावर घेतलं बसून, थाली खायला गेस्ट आले गेस्ट आले त्यांनी घेतलं टेबलावर बसून. जमुऱ्याचं नाव घेते आमरसात माझं स्पेशल वेलची आणि तूप टाकून. वा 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 वा. सो आजच्यासाठी इतकंच. भेटू आपण उद्या. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मासलामा.